पोहण्याचा छंद शाळेत मी जेव्हा जायची तेव्हा नदी नदी जवळूनच जायची, तिथे मुलं पोहत असायचे, मुली पोहत असायच्या आणि हे सगळ्यांना पाहून मलाही उत्साह यायचा. मी शाळेतून येता येता मला वाटायचं की मी पोहावं म्हणून मी तिथं उभी राहायची. तर मुलं मुलं मुली मला सांगायचे, तुला पोहायचं आहे का? तर ते म मी उतरायचे तिथं, पण मला तेवढं माहीत नव्हतं पोहण्याचं. मग तेव्हा अहमदनगरला माझ्या वडिलांची बदली होती. नंतर मग मालेगावला बदली झाली. तिथं ताप तिथं गिरणा नदी ति तिथे मी तिथे पोहलेली आहे. तिथं आमच्या घरातली मावशी कामवाली कपडे धुवायला जायची, तर तिच्याबरोबर जायची. त्याच्यानंतर तिथून भुसावळला आले. भुसावळलासुद्धा मी तापी नदी पोहायची. मला फार आवड होती पोहण्याची. मी घरात न कोणाला न सांगता जायची गुपचूप. आणि तिथून भुसावळहून मग ठाण्याला बदली झाली. ठाण्याहून तिथे खाड्या त्या खाडीमध्ये पोहायची. ठाण्याहून नंतर वसईला झाली माझी माझ्या वडिलांची बदली. तिथं चिमाजी आप्पांचा किल्ला आहे, त्याच्यासमोर फार मोठी खाडी म्हणजे अर्धा समुद्रच आहे, तिथं पण मी पोहायला लागले. तर वडील चिडले माझे, ते तू सारखी का पोहत राहती? तर मग मग नंतर त्यांनी पटकन स्थळ माझं जमवलं आणि माझं लग्न करून दिलं. सहासष्ट सालात ना माझं असं नशीब का मला शेतामध्ये माझ्या सासूनी नेलं, तेव्हा तिथं विहीर होती. तर माझ्या लग्नाला पाच सहा दिवसच झाले होते, तर मी विहिरीत उडी मारली आणि तिथं पोहायला लागले. सासूबाई रडायला लागल्या, अगं पोरी लोकांना वाटेल मीच तुला ढकललं, ये बाहेर ये बाहेर. तर म्हटलं आत्ता मला पोहता येते. स्विमिंग पाहून सर सोनकांबळे सर म्हणाले का मावशी तुम्ही चांगल्या पोहता, तुम्ही स्पर्धेत भाग घेता का? मी म्हटलं हो घेते. मग त्यांनी मला चार याच्यात भाग घ्यायला लावला आणि फ्री स्टाईल शिकवली, ब्रेक ब्रेक शिकवला, परत बटरफ्लाय शिकले. चारही याच्यामध्ये मी भाग घेऊन मी सगळ्यात बक्षीस मिळवलेले आहे. आणि मी पुष्कळ ठिकाणी गेलेले. मी गुलबर्गा कर्नाटक येथे माझी झाली, परत म्हैसूर, विशाखापट्टण आणि मुंबई, Nashik, नांदेड, आता नांदेडला, पुन्हा अहमदनगर, अमरावती इथे मी मे तिथे पण मला चार गोल्ड मेडल मिळाले.
नांदेड. तिथे कोणते मेडल मिळाले?
अहमदनगरला मला गो गो चार मेडल मिळाले. सगळीकडे मला चार मेडल. आणि जळगावला माझं तिथं मला आठ मेडल मिळाले. मी जळगावला सुद्धा केलं. जळगावहून लखनौला आमच्या आठ दिवसात लखनौला स्पर्धा होती, तिथं चार मेडल मिळाले. आणि आता नांदेडमध्ये पण मला पाच मेडल मिळाले, तीन गोल्ड गोल्ड मेडल आणि दोन सिल्वर.
काळे मावशींचं खरं खरं वाखाणण्याजोगे काम आहे. या वयामध्ये देखील त्या त्यांचा ती स्फूर्ती बघून इतर स्विमर देखील त्यांचा अनुभवाचा फायदा घेत असतात, त्यांच्याकडे शिकता. आणि जयंता मावशींना जे मी शिकवलं, बॅकस्ट्रोक शिकवला, बॅक फ्रीस्टाईल शिकवलं, बटरफ्लाय शिकवलं, फ्रीस्टाईल शिकवलं, ह्यामध्ये मी जे सांगितल्यानंतर ते अगदी थोड्या वेळामध्ये ते कॅप्चर करतात आणि चांगल्या प्रकारे ते स्विमिंग करतात. आणि ह्या स्विमिंगचा पूर्णपणे आदर्श ह्या नाशिककरांना मिळतो. नाशिककरांना नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राला त्यांनी गोल्ड मेडल मिळवून दिलेले आहे आणि त्यांना बघून ऑल ओव्हर भारतामध्ये त्यांचं नावलौकिक झालेलं आहे आणि अनेक ठिकाणी त्यांना गोल्ड मेडल मिळवलेलं आहे.